Audio Jungle.
Sir, महापालिका निवडणुकीची धामधूम सुरू आहे. सगळ्याच पक्षांच्या उमेदवारांनी उमेदवारी अर्ज दाखल केले, काँग्रेसने पण उमेदवारी अर्ज दाखल केले. निवडणुकीच्या निमित्ताने काँग्रेसची काय भूमिका आहे?
सगळ्यात पहिले मी काँग्रेस पक्षाला आणि त्यांचा मी आभारी आहे. त्यांनी माझ्या चिरंजीवला उमेश जयप्रकाश नारनवरेला तिकीट दिलं होतं. राहुल गांधीची जी भूमिका आहे सेक्युलरिझमची, है ना, समता जे आपल्या संविधानामध्ये आहे, समता प्रस्तावित करायचा आहे. राहुल गांधी बा बघितला असेल हर भाषणामध्ये कुठं पण जाताना संविधान दाखवतात. जेव्हा त्यांनी लोकसभेमध्ये संविधान घेऊन शपथ घेतली होती आणि संविधानमध्ये S C S T O B C मायनॉरिटीच्या लोकांना सोबत घेऊन जाण्याची जी भावना राहुल गांधी आमच्या नेत्यांनी घेतलेली आहे. आणि सा दोन विचारधारा या भारतामध्ये चाललेल्या आहे, एक फुले शाहू आंबेडकर आणि आता राहिलं आहे आमच्या अठ्ठावीस नंबर ज्या माझ्या मुलांनी इथून फॉर्म भरला आहे, तिथं सगळ्यात जास्त बहुमत शेड्यूल कास्ट आणि मुस्लिम आहे. ही एक काँग्रेसची रीडची हड्डी आपण म्हणतो आणि शंभर टक्के विकास जे काँग्रेसने आतापर्यंत जे म्हणतात ना पंच्याहत्तर वर्षात काँग्रेसने काय दिलंय, सगळ्यात जास्त पंच्याहत्तर वर्ष काँग्रेसनेच आहे ना या भारतात दिलेलं आहे.
काय कोणते मुद्दे घेऊन तुम्ही निवडणुकीला सामोरे जाता?
बघा, सगळ्यात मेन मुद्दा आपल्या जिल्ह्याचा छत्रपती संभाजीनगर औरंगाबादचा एक मुद्दा आहे, जो सगळ्यात मो मोठा मुद्दा आहे पाण्याचा, जो आपल्याला आठवड्यामध्ये पाण्याचा हे मुद्दा, लोकांना आठवडाभर पाणी भेटत नाही, तो मुद्दा आम्ही घेऊन सगळ्यात पहिले उतरणार.
याच्यामध्ये इतर तुम्ही बघतात की लातूरला वंचित सोबत युती झाली, नांदेडला पण वंचित सोबत युती झाली. इथं छत्रपती संभाजीनगरमध्ये वंचित सोबत अनेक बैठका झाल्या, परंतु निर्णय काही झाला नाही या आघाडी संदर्भात. हे काय नेमकं पक्षाची भूमिका कशी राहिली आणि कोण याच्यात अडून बसलं?
बघा, आता तुम्ही या प्रश्न वरिष्ठांना विचारू शकता, पण आमचा काँग्रेस पक्षांनी N C P Sharad Pawar गटांसोबत प्लस वंचितसोबत प्लस उद्धव ठाकरे गटांसोबत एक युती चांगली आहे ना जोड जमवून आणली होती, पण ऐन मोमेंटला काही सीटाच्यामुळं काही कारणामुळं ती शेवटच्या मोमेंटला युती तुटली.
किती यश अपेक्षित आहे आपल्याला छत्रपती संभाजीनगरमध्ये? किती जागा लागतील आपल्याला?
आता आम्ही जेवढ्या जागा लढवल्यात, मला तर वाटतंय की औरंगाबाद शहर असं आहे की त्यांना माहिती आहे आता विकास कुठं आहे आणि कोण करू शकतंय. तर मला शंभर टक्के खात्री आहे की काँग्रेस आहे ना याच्यामध्ये येईल, कारण काँग्रेसनेच आतापर्यंत सगळ्यांना ना डेव्हलपमेंट दिलेलं आहे.
महापालिकेमध्ये सेना भाजपची सत्ता अनेक वर्ष राहिली, परंतु जे महत्त्वाचे मुद्दे आहेत ते कायम बाजूला राहिले.
तर आता आता तर तुमच्या माध्यमातूनच, तुमच्या चॅनलच्या माध्यमातून मला सांगायचं आहे की जो आता पाण्याचा जो प्रश्न आहे कशामुळे रगडलेला आहे पुरा आपल्या औरंगाबादला माहीत आहे.
या निमित्ताने तुम्ही मतदारांना काय आवाहन करणार?
मी आव्हान करेल की आहे ना अठ्ठावीस नंबरला अठ्ठा प्रभाग अठ्ठावीस माझा मुलगा चिरंजीव सुमेध जयप्रकाश नारनवरे या पंचायतच्या निशाणीने उभा राहिलेला आहे, त्याला सगळ्यांनी मदत करावं असं आव्हान करतो. मी जयप्रकाश शंकरराव नारनवरे.